कल्याणच्या आचार्य अत्रे नाट्यगृहात शनिवारी सायंकाळी पार पडलेल्या याज्ञवल्क्य पुरस्कार वितरण समारंभात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना याज्ञवल्क्य संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. यामध्ये माजी प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर नरेशचंद्र, ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुरेश एकलहरे आणि समाजसेविका विद्याताई धारप यांचा समावेश होता. या पुरस्कारांचे वितरण डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार नरेंद्र पवार, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्रीकांत बोजेवार तसेच संस्थेचे विश्वस्त व कार्यकर्ते उपस्थित होते. धर्मो रक्षती रक्षित आणि तमसो मा ज्योतिर्मय गमय या ब्रीदवाक्यांनी सजलेल्या या समारंभात संस्कृती, समाजकार्य आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांचा यथोचित गौरव करण्यात आला.
यांना मी वंदन करतो. माझे सर्व माननीय शिक्षक, सन्माननीय शिक्षक, त्यांना मी नमन करतो. डॉक्टर सुरेश एकलहरे, स्वर्गीय रामभाऊ कापसे, भाडेकर सर आणि त्यांच्या श्री सीताराम शेखपाई, श्री जयकुमार पठारे, प्राचार्य अशोक प्रधान, शिल्पकार भाऊ साठे, आमदार अप्पा शिंदेजी, माननीय मुल्ला सेठ इत्यादी मान्यवरांनी ऑलरेडी ये being principal or teacher, anything is achieved. कॉलेजमध्ये काम करताना it is never an individual work. We represent, we sit on the chair, but खरा कंट्रीब्युशन जर कॉलेजची प्रगतीमध्ये, शैक्षणिक क्षेत्रात होत असेल तर त्या कॉलेजचे आजी माजी विद्यार्थी, त्या कॉलेजचे आजी माजी शिक्षक, त्या कॉलेजचा व्हायब्रंट मॅनेजमेंट, हे सर्वांचा एकत्रित एक ज्युडिशियस मॅनेजमेंट लागतं. ते मॅनेजमेंटचा आशीर्वाद, या सर्व प्रयत्नाने बिर्ला कॉलेज 72 साली जेव्हा सुरू झालं आणि आजचं बी.के. बिर्ला महाविद्यालय, जिथे 14,000 विद्यार्थी, त्याच्याबरोबर बी.के. बिर्ला night college, 4000 मुलं मुली तिकडे शिकतात. So it's such a education institution empire. Almost 20,000 children. And हे कुठून येतात? मला वाटतं की जर एलव्हीडी पाहिली तर जुनं आपलं जे कल्याण शहर आहे, ऐतिहासिक नगरी आहे, त्या नगरीचे जितके घर असतील त्यामध्ये कमीत कमी एक जण बिर्ला कॉलेजचा माजी विद्यार्थी. अँड मिलिंद कुलकर्णी, आता डॉक्टर मिस्टर एकलेरे, डॉक्टर एकलेरे, ज्यांना म्हणजे बसलं बसलं मी बिर्ला कॉलेजचा. तर बिर्ला कॉलेज कोणाचा? आपला सर्वांचा हे बिर्ला कॉलेज आहे. आणि मी आपल्या सर्वांचे मनापूर्वक आभार. अँड डॉक्टर श्रीमती सरलाजी बिर्ला यांच्या आशीर्वादाने या कॉलेजची 1972मध्ये सुरुवात झाली आणि आज एक मोठा वटवृक्षसारखा तो आपल्याकडे सर्वांना in variety diverse courses, whether it is biological science or in IT, management, कुठलाही.